दोन हजार चोवीसच्या म्हणजेच या वर्षीच्या लोकसभा निवडणुका या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून विशेष ठरल्या आहेत. अनेक राजकीय डावपेच या निवडणुकीत आखले गेले, त्यामुळं अगदी शेवटपर्यंत ही लोकसभा रंगतदार ठरली. यातलाच अजून एक महत्त्वाचा प्रयोग म्हणजे राज्यसभेच्या खासदारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवल्याचा प्रयोग. कुठे हा प्रयोग यशस्वी होताना दिसला तर कुठे हा प्रयोग फसलेला आपल्याला बघायला मिळाला. यात लोकसभेनंतर आता राज्यसभेच्या अनेक जागा रिक्त झाल्याचं समोर आलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यात दिग्गज नेत्यांपैकी नारायण राणे, पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले हे तीनही राज्यसभेवरील नेते लोकसभेच्या रिंगणात होते. या तिघांनीही प्रतिस्पर्ध्यांवरती मात करत विजयाचा गुलाल उधळला. पियुष गोयल हे तर गेली कित्येक वर्ष कुठलीही निवडणूक न लढवता केंद्रात आपली वाटचाल करत आहे. त्यांना निवडून आणणं भाजपसाठी खूप महत्त्वाचं होतं, म्हणून भाजपनं त्यांना आपल्या सगळ्यात सेफ मतदारसंघ असणाऱ्या मुंबई उत्तरमधून रिंगणात उतरवलं आणि पियुष गोयल हे महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी होणारे उमेदवार ठरले. आता या तिघांच्या विजयामुळं केंद्रात राज्यसभेच्या जागा रिक्त आहेत, त्यामुळे या जागांवरती आता कोणाची वर्णी लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे महायुतीमध्ये ह्या जागा कोणाच्या वाट्याला येणार याचा परिणाम महायुतीतील राजकीय गणितांवरती आणि विशेषतः विधानसभेवर कसा होणार, राज्यातील कुठल्या दिग्गज नेत्यांची नावे राज्यसभेसाठी चर्चेत आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं कुठेही न जाता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मी वरती तुम्हाला सांगितलंच आहे, राज्यसभेच्या सदस्यांना लोकसभेत विजय मिळाल्यामुळं आता राज्यसभेच्या जागा रिक्त झाल्या आहेत. त्यामुळे या जागांवर आता कोणाची वर्णी लागणार यासाठी सध्या रस्सीखेच सुरू आहे. यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साताऱ्याची जागा ही अजित पवार गटाला गेली होती. मात्र उदयनराजे भोसलेंच्या आग्रहाखातर ही जागा भाजपला सोडण्यात आली. मात्र त्या बदल्यात अजित पवारांचा एक शिलेदार राज्यसभेवर जाणार हे निश्चित झालं. त्यामुळं भाजपच्या एका जागेवर अजित पवार गटाचा नेता असणार. आता उरल्या दोन जागा, तर या दोन जागांपैकी एक जागा पंकजा मुंडे यांना मिळणार असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अगदी दोन हजार एकोणावीसला जेव्हा पंकजा मुंडे यांचा विधानसभेच्या वेळी पराभव झाला होता तेव्हापासून पंकजा मुंडे यांना राज्यसभा मिळणार अशा चर्चा सुरू आहेत. या लोकसभेपूर्वी देखील राज्यसभेवर पाठवण्यासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं आणि यादीमध्ये देखील, पण पुन्हा पंकजा मुंडे चर्चेतून मागे पडल्या. राज्यातील प्रत्येक विधान परिषद आणि राज्यसभा निवडणुकीवेळी पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत राहिलं आहे. मात्र शेवटच्या क्षणी पंकजा मुंडे या शर्यतीमध्ये मागं पडत होत्या. परिणामी पंकजा मुंडे यांच्या समर्थकांच्या आशा धुळीस मिळत होत्या. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवून भाजप त्यांचे पुनर्वसन करणार का याकडे अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. मात्र तेव्हाही पंकजा मुंडे यांची वर्णी लागली नाही. परंतु त्यानंतर लगेच प्रीतम मुंडे यांच्या जागी बीडमधून पंकजा मुंडे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. परंतु अगदी थोड्या मतांच्या फरकाने राज्यातील दिग्गज नेतृत्व असणाऱ्या पंकजा मुंडेंचा राष्ट्रवादीच्या बजरंग सोनवणे यांनी पराभव केला. त्यांचा हा पराभव सगळ्यांसाठीच अगदी अनपेक्षित होता. म्हणून त्यांना या पराभवातून बळ मिळावं आणि एक चांगलं कुशल नेतृत्व राज्यसभेला मिळावं यासाठी पंकजा मुंडे यांचं नाव सध्या राज्यसभेसाठी चर्चेत आहे. असं झाल्यास बीडचे दोन खासदार हे केंद्रात नेतृत्व करताना बघायला मिळतील. याचा फायदा नक्कीच बीडला आणि मराठवाड्याला होणार यात काहीच दुमत नाही.
आता पंकजा मुंडे यांच्याच नावाची चर्चा का? तर पंकजा मुंडे यांना दिल्लीहून बोलावणं आलं आहे. पंकजा मुंडे सात जूनला तातडीनं रवाना झाल्या. पंकजा मुंडेंना राज्यसभा देऊन मंत्रिमंडळात समावेश केला जाण्याची शक्यता आहे. एनडीएच्या बैठकीचं दिल्लीत आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंकजा मुंडे यांच्या बाबतीत मोठी घडामोड समोर येणं अपेक्षित आहे. आता पंकजा मुंडेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर gopinath munde यांच्या जाण्यानंतर पंकजा मुंडे यांचा संसदीय राजकारणातील प्रवास हा काहीसा खडतर झाल्याचं पाहायला मिळालं. कारण बीड लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे भाजप उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा पराभवाचा धक्का बसला. दोन वेळा खासदार राहिलेल्या बहीण प्रीतम मुंडे यांचा पत्ता पक्षाने कट करून पंकजांना तिकीट दिले. ते राखण्यात पंकजांना यश आलेले नाही. त्यांनी पूर्ण ताकद पणाला लावली, मात्र जातीय राजकारणाच्या त्या बळी पडल्या आणि त्यांच्या वाट्याला पराभव आला. हा पराभव भरून काढण्यासाठी पंकजा मुंडे यांना पुन्हा एकदा राज्यसभेच्या रूपाने खासदारकी मिळणार का, हे आता येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. मात्र पंकजा मुंडे यांच्या मागं मोठा जनसमुदाय आहे, त्यामुळे त्यांना केंद्रात मंत्रिपद देऊन त्याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकीत करून घेण्याचा प्रयत्न भाजप करेल. कारण आता बघितलं तर कितीही केलं तरी पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर भाजपची ताकद बीडमध्ये कमी झाल्याची बघायला मिळाली. कारण धनंजय मुंडे महायुतीत जरी असले तरी ते अजित पवार गटात आहेत आणि शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे हे आता बीडचे विद्यमान खासदार आहेत. त्यामुळं बीडच्या संघटना बांधणीसाठी पंकजा मुंडे यांना राज्यसभा देणं भाजपसाठी खूप गरजेचं आहे. तसंच त्यांना हे पद दिल्यास निष्ठावान कार्यकर्त्यांच्या पाठीशी भाजप असतो असा संदेश देखील यातून जाईल. कारण पंकजा मुंडे या भाजपच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जातात. अशा परिस्थितीत त्यांना केंद्रात मंत्रिपद देऊन भाजप त्यांचा फायदा करून घेऊ शकतो. पंकजा मुंडेनंतर नवनीत राणा देखील अमरावतीमधून मोठ्या पराभवाला सामोरा गेल्या. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीला नवनीत राणा यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत बाजी मारली होती. त्यावेळी विरोधी पक्षाचा पाठिंबा घेत त्या निवडून आल्या. मात्र केंद्रात जाऊन त्यांनी मोदींचं समर्थन केलं, त्यांची बाजू मांडली. त्यांच्या याच पाठिंब्यामुळे यावेळच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार म्हणून त्या रिंगणात उतरल्या. मात्र अंतर्गत विरोधाचा फायदा हा विरोधकांना झाला आणि नवनीत राणा या विजयापासून वंचित राहिल्या. तसंच भाजपच्या स्टार प्रचारक यादीमध्ये त्यांचं नाव होतं, त्यामुळे त्यांनाही राज्यसभेवर घेऊन भाजप मंत्रिपद देत विदर्भात झालेला डॅमेज कंट्रोल भरून काढण्याची शक्यता नक्कीच आहे. याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. नवनीत राणा यांचा मागचा केंद्रातील अनुभव बघता त्यांची देखील राज्यसभेवर वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. कारण नवनीत राणा यांना देखील दिल्लीला बोलावल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता मोदींच्या शपथविधीनंतर राज्यसभेवर मोदींच्या थ्री पॉईंट झिरो व्हर्जनमध्ये आता वर्णी नवनीत राणांची लागते की पंकजा मुंडेंची हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. का दरवेळीप्रमाणे धक्कातंत्राचा वापर करत भाजप ऐनवेळी नव्या चेहऱ्यांना संधी देणार, हे सगळं आपल्याला येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. या सगळ्या घडामोडींची अपडेट आम्ही तुम्हाला पोहोचवतच राहणार आहोत. मात्र तुम्हाला राज्यसभेसाठी कुठला चेहरा योग्य वाटतो हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.